Rathsaptami निमित्त माजी नगरसेवक तसेच शिवसेना संपर्क प्रमुख प्रवीण हरमकर यांच्या वतीने भव्य हळदी कुंकू भव्य उखाणे स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत शेकडो महिलांनी सहभाग घेऊन उखाणे सादर केले. आयोजित उखाणे स्पर्धेत प्रथम, द्वितीयसह अनेक विजेत्यांना बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा शिवसेना माजी नगरसेवक तसेच उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे संपर्क प्रमुख प्रवीण हरमकर यांच्या वतीने भव्य उखाणे स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. हळदी कुंकू निमित्त रथसप्तमी उत्सव निमित्त 16 फेब्रुवारीला दोन उखाणे स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. आयोजित स्पर्धेत वैदेही काळे यांनी प्रथम क्रमांक पटकविला असून त्यांना सोन्याची नथ भेट देऊन सन्मानित करण्यात आले. 1 मिनिट उखाणे स्पर्धा प्रथम पारितोषिक स्वाती नांदूरकर यांना पैठणी साडी तर द्वितीय पारितोषिक रेखा देवे यांनी पटकविला असून त्यांना ट्रॅव्हलिंग बॅग भेट देण्यात आली. स्पर्धेत तृतीय पारितोषिक पियुषा गंगात्रे यांना मिळाले असून त्यांना पाण्याची कॅन भेट देण्यात आली. दोन्ही स्पर्धेमध्ये अनेक महिलांनी खूप हिरारीने सहभाग घेतला. एका मिनिटाच्या एका उखाण्यामध्ये स्त्रियांचे अलंकार दर्शवणारा उखाणा, त्यामध्ये 21 महिलांनी सहभाग घेतला, तर एका मिनिटाच्या अनेक उखाण्यांमध्ये 60 महिलांनी सहभाग घेतला. स्पर्धा ही उत्साहात गमतीत खूप सुंदर रंगलेली होती. या स्पर्धेचे परीक्षण अंजली प्रवीण अंबुलकर यांनी केले. सूत्रसंचालन विशाखा प्रवीण हरमकर यांनी केले. कार्यक्रम प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून शिवसेनेच्या जिल्हा प्रमुख महिला संघटिका प्रीती संजय बंड व मनीषा ठोंबरे, जिल्हा प्रमुख महिला संघटिका शीतल दिनेश भूप, शिवसेना शहर संघटिका सारिका जठाडे, कांचन ठाकूर उपस्थित होत्या. त्यांनी सुद्धा उखाणे सादर केले. यावेळी अनेक महिलांनी देखील वेगवेगळ्या प्रकारची विनोदी उखाणे घेऊन स्पर्धकांची शोभा वाढवली.
माते वंदन करते तुला, महेशरावांची आयुष्य वाढो हीच प्रार्थना तुला. गजानन महाराजच्या फोटोला हार घालते वाकून, महेशरावांचे नाव घेते तुमचा मान राखून. मंथरेमुळे घडले रामायण, महेशरावांचे नाव घेते आज सत्यनारायण. एक होती चिऊ एक होती काऊ, महेशरावांचे नाव घेते डोके नका खाऊ. एक अर्धी ABCDFG, महेशरावांना आवडते पार्लेजी. एक तीळ सात जण खाई, महेशरावांना जन्म देणारी धन्यती आहे. नको मोहनमाळ नको हिऱ्यांचा हार, महेशरावांच्या जीवनात सुखी मी फार. अंगणी होती तुळस तिला आला बार, महेशरावांनी साडी आणली हिरवी हिरवीगार. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, महेशरावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. मणिमंगळसूत्र सौभाग्याची खूण, महेशरावांचे नाव घेते नांदूरकरची सून. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर, महेशरावांचे नाव घेते मी त्यांची लवर. इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून, महेशरावांचे नाव घेते मी नांदूरकरची सून. विठ्ठलाच्या मंदिरात हरिनामाचा गजर, महेशरावांच्या सेवेला मी सदैव हजर. आकाश कृष्ण कमळाचे फुल मध्यभागी पिवळे, महेशरावांचे रूप आहे कृष्णासारखे सावळे. हिमालय पर्वतावर
लवकर सुधीररावांचं नाव घेते, कान देऊन ऐका. राजहंस पक्षाची काळी निळाला मोत्याचा भक्ष, सुधीररावांवर माझं नेहमीच लक्ष. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, सुधीररावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवितो बासरी, सुधीररावांचं नाव घेऊन मी आले मी सासरी. सरळ माझा भांग पुरण माझे केस, शोध पुरण माझे केस, सरळ माझा भांग, शोधले हिंदुस्थान तर पती मिळाले छान. साडी घालते फॅशनची, पदर लावते साधा, सुधीररावांचं नाव घेऊन नाव घेते मी त्यांची.
ते माझे कृष्ण मी.
स्पर्धेच्या वेळी कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता उज्ज्वला खडेकार, पूनम हरमकर, पूनम अनासाने, रेशमी मुनोत, पुष्पा हरमकर, दीपा अनासाने, चित्रा राखेचा, प्रीती करुले, राणी हेरे, लक्ष्मी गुप्ता, स्नेहल करुले, भारती मरोडकर आदींनी परिश्रम घेतले.
नमस्कार, मी सौभाग्यवती विशाखा प्रवीण हरमकर. दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवसेनेच्या वतीने प्रवीण हरमकर यांनी मकर संक्रांतीनिमित्ताने हळदी कुंकू आणि भव्य उखाणे स्पर्धा याचे आयोजन केलेले आहे. आणि तुम्ही बघताय की इथे बऱ्याच महिला उखाणे घेत आहेत आणि हा कार्यक्रम आम्ही दरवर्षीच राबवतो, पण यावर्षी जरा आम्ही त्याच्यामध्ये ट्विस्ट केलेला आहे. एका मिनिटाचा एक उखाणा घ्यायचा आहे, त्यामध्ये सुवासिनींचे अलंकार सांगायचे आहेत आणि एका मिनिटामध्ये जे उखाणा घ्यायचे आहे त्याच्यामध्ये तुम्ही किती जास्त घेऊ शकता अशी ती स्पर्धा आहे. आणि आताच इथे जेमतेम स्पर्धा सुरू झालेल्या आहेत. तर कमीत कमी इथे एका मिनिटाच्या उखाण्यामध्ये 12 ते 15 महिला उखाणे घेऊन चुकलेल्या आहेत आणि अजूनही एंट्रीज येत आहेत आणि उखाणे घेणं सुरू आहे. आणि भरभरून दरवर्षी महिला याला खूप छान प्रतिसाद देतात. समस्त महिलांचे मी मनापासून आभार मानते आणि दरवर्षी आम्ही असाच कार्यक्रम घेऊ याबद्दल सगळ्यांनी आम्हाला शुभेच्छा द्याव्या एवढीच आशा व्यक्त करते.